मानवता सेवाभावी संस्थेचा स्तुत्य उपक्रम, सुजालपूर येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. गेल्या तीन वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रमांद्वारे आपला वेगळा ठसा उमटवणाऱ्या प्रकाश येथील मानवता सेवाभावी संस्थेने आपला सेवाकार्याचा वसा पुढे चालू ठेवला आहे. संस्थेच्या वतीने नुकतेच सुजालपूर येथील जिल्हा परिषद शाळेतील पासष्ट गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करून त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले. सामाजिक कार्याची आवड जोपासत संस्थेने यापूर्वीही अनेक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवले आहेत. यामध्ये प्रकाशा या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिर, वृक्षारोपण कार्यक्रम, तसेच साळवदे गावात जानेवारी सव्वीस रोजी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप अशा कार्यक्रमांचा समावेश आहे. याच परंपरेचा भाग म्हणून सुजालपूर गावातील विद्यार्थ्यांना मदत करण्याचा निर्णय संस्थेने घेतला. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष अजित खाटीक, सचिव गफ्फार मण्यार, उपाध्यक्ष जावेद पिंजारी, वकार मलक, जिल्हा परिषद शाळेच्या उपमुख्याध्यापिका रेखा मोरे, शिक्षक महेंद्र परमार, तसेच राजू साळी, अक्षय भवसार आणि संजय सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना दप्तरे, वह्या, कंपासपेटी आणि इतर आवश्यक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना संस्थेचे अध्यक्ष अजित खाटीक म्हणाले की, समाजातील कोणताही विद्यार्थी केवळ साधनांअभावी शिक्षणापासून वंचित राहू नये, हा आमचा मुख्य उद्देश आहे. भविष्यातही असेच गरजूंपर्यंत पोहोचून विविध सामाजिक आणि सेवाभावी उपक्रम राबवत राहण्यासाठी आमची संस्था कटिबद्ध राहील. या उपक्रमामुळे विद्यार्थी आणि पालकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव दिसून येत होते. E Marathi news network.
परिषद प्राथमिक शाळा येथे मानवता सेवाभावी संस्था प्रकाशा यांच्या वतीने आमच्या जिल्हा परिषद शाळेला सर्व मुलांना एक बालमित्र पुस्तक, एक वही आणि एक पेन त्यांच्या सेवाभाऊ सेवाभावी उपक्रमातून देण्यात आलेले आहे. आणि ह्या उपक्रमातून आमच्या मुलांना त्या वह्यांचा, पुस्तकांचा त्यांच्या ज्ञानात वाढीसाठी उपयोग होईल. आणि त्या सेवाभावी संस्थाने आम्हाला जे साहित्य पुरवलं त्याच्याबद्दल त्या सर्वांचे मी जिल्हा परिषद शाळा या वतीने त्यांचे आभार मानतो.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.